प्रत्येकाला सुखी व्हायचं असतं, प्रत्येकाला आनंदी व्हायचं असतं आणि फक्त आनंदी होऊनच चालणार नाही, तर त्यांना हे सुख नेहमी चिरंतर त्यांच्या सोबत असावं असं त्यांना वाटत असतं. असं जर तुम्हाला वाटत असेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमचं सूख कशात आहे ही गोष्ट निश्चित करावी लागेल. तुम्हाला आनंद कोणत्या गोष्टीत मानायचा या गोष्टीविषयी विचार करावा लागेल. कारण बऱ्याच लोकांची ह्या सुखाची व्याख्या ही वेगळी असते. कुणाला मला एवढ्या एवढ्या पैशांची पगाराची नोकरी मिळावी किंवा माझ्याकडे एवढी एवढी संपत्ती असावी, मला लोकांनी मान सन्मान द्यावा किंवा माझं नशीब अचानकपणे उजळावं अशा गोष्टीची, किंवा काही लोकांचं सुख हे एखाद्या व्यक्तीत अडकलेलं असतं की त्या व्यक्तीने मला स्वीकृती द्यावी, अशा विविध प्रकारच्या बाह्य गोष्टींमध्ये आपलं सुख अडकलेलं असतं. पण हे बाह्य गोष्टीतून मिळणारं जे सुख असतं ते सुख आपल्या नियंत्रणात नसतं. ते आपल्याला मिळेलच का याची काहीच शाश्वती नसते आणि ते जरी तुम्हाला मिळालं तरी ते तुमच्याकडे किती वेळ टिकून राहील याविषयी काही गॅरंटी नसते. त्यामुळे या सुखावर आपल्याला निर्भर राहून चालणार नाही. काही लोकांच्या आयुष्यात हे सुख आलेलं असतं आणि ते चिरंतर टिकूनही असतं, पण अशा लोकांचा एक प्रॉब्लेम होतो, ते याच गोष्टींवर आता निर्भर झालेले असतात. या गोष्टींशिवाय त्यांचं पानही हलत नाही. मग अशा लोकांच्या आयुष्यात थोडी सुद्धा गैरसोय झाली की त्यांना अगदी चिडचिड किंवा दुःख यायला लागतं. आणि या व्यतिरिक्त काही लोक असतात त्यांना गैरसोय वगैरे तर काही वाटत नाही, पण हे जे चिरंतर मिळणारं सुख असतं त्याचा त्यांना त्याच गोष्टीचा वीट आलेला असतो. आता ज्या गोष्टीत त्यांना आधी सुख वाटायला लागत होतं, पण आता त्यांना ती गोष्ट आता नकोशी वाटायला लागते, कंटाळवाणी वाटायला लागते. आता याचंच उदाहरण द्यायचं म्हणजे कुणाचं एखादं कार घ्यायचं स्वप्न असतं किंवा एखादी मौल्यवान गोष्ट विकत घ्यावी असं स्वप्न असतं, पण जेव्हा त्याच्या आयुष्यात ती गोष्ट येते तेव्हा काही काळापर्यंत ते सुख टिकून असतंही, पण काही काळानंतर त्याला ती गोष्ट आता बोर झालेली असते. एकतर त्याचं आता ते एक्साइटमेंट ती परत मिळवण्यासाठी त्याला आणखी मोठी गोष्ट मिळवावी वाटते किंवा आता त्या विषयातूनच त्याचं मन निघून गेलेलं असतं आणि एक निराशाजनक आयुष्य त्याचं झालेलं असतं. त्याचं पूर्ण आयुष्य त्याला एक मोनोटोनस वाटायला लागतं, म्हणजे तोच हिवाळा तोच उन्हाळा, म्हणजे अशा प्रकारची विचारसरणी त्याची व्हायला लागते. पण जर आपल्या आयुष्यात काही दुःख असतील, मनाविरुद्ध जाणाऱ्या गोष्टी असतील, यामुळे यांना जो आपण लढा देत असतो, यांना सहन करण्याची शक्ती आपण स्वतः निर्माण करत असतो आणि स्वतः बदल करून आपण ॲडजस्टमेंट करत जे आयुष्य जगत असतो, त्यामुळे आयुष्याला एक अर्थ मिळतो आणि आयुष्यात एक नवीन एक्साइटमेंट तयार होत असते, काहीतरी नाविन्यता निर्माण होत असते. आता हे बाह्य गोष्टीत मानण्यात येणारं सुख इकडून जर लक्ष तुम्ही सोडून जर स्वतःकडे लक्ष आणलं आणि तुमचं सुख हे तुमच्यातून मिळणाऱ्या गोष्टींमध्ये जर मानायला लागलं तर हे सुख हे चिरंतर टिकून राहणार असेल. ते सुख तुमच्याकडून कोणीच हिरावून घेऊ शकणार नाही. तुमची परिस्थिती कितीही बिकट असेल, कितीही कितीही किचकट परिस्थितीत तुम्ही दुःखात जर तुम्ही फसलेले असाल तर त्या दुःखातही तुम्ही समाधानी राहण्याचं सामर्थ्य स्वतःतून निर्माण करू शकता. यामध्ये कुणाचा आजारपण, कुणाचा मृत्यू किंवा तुमची आवडती गोष्ट तुमच्याकडून काढून घेण्यात येणे, आता ती कोणतीही असो, संपत्ती असो, तुमची नोकरी असो, तुमच्यातली कला तुमच्याकडून आता तुम्ही जर का कधीच ती परफॉर्म करू शकणार नसाल, अशा गोष्टी जेव्हा तुमच्याकडून निघून जातील तरी तुम्ही स्वतःत एका नव्या मीचा शोध जेव्हा सुरुवात करू लागाल, ती जी एक्साइटमेंट आहे, ते जे समाधान आहे, ते जे हॅपीनेस आहे, ते तुमच्याकडून कोणीच हिरावून घेऊ शकणार नाही. आता बाह्य गोष्टीत जेव्हा आपण वस्तू विकत घ्यायला जातो तेव्हा वस्तू विकत घेतानाची जी एक्साइटमेंट असते ती एक्साइटमेंट वस्तू विकत घेतल्यानंतर थोडा काळ राहते आणि नंतर ती एक्साइटमेंट नाहीशी होऊन जाते. मग चिरंतर टिकून राहणारा एक डिप्रेशन आपल्यासमोर येतो, एक पश्चातापाची भावना येते की मी हा खर्च करायला नको हवा होता, किंवा मी माझ्या त्या एक्साइटमेंटच्या किंवा इम्पल्सिव्ह डिसिजनमध्ये तो निर्णय घ्यायला नको हवा होता. पण तेच जर या उलट जर आपण एखाद्या इम्पल्सला, म्हणजे जी भावना असते, क्षणिक भावना, क्षणिक सुखासाठी आपण स्वनियंत्रणाचा त्याग न करता स्वतःवर नियंत्रण मिळवून जर आपण त्या गोष्टीमध्ये वाहून न जाता स्वतःतलं सामर्थ्य स्वतःत निर्माण करून घेतलं आणि तिथेच आपण तटस्थतेने जर थांबू शकलो तर तेव्हा होणारा त्रास हा क्षणिक असतो. पण त्यानंतर जेव्हा आपण त्या भूतकाळाकडे आपण पाहू तर त्यानंतर मिळणारं जे समाधान असतं ते समाधान मात्र आपल्याला चिरंतर टिकून ठेवणारं असतं. आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या स्वतःची एक नवी ओळख दिसून येते की मी हे देखील करू शकतो. आणि ते सुख हे खूप महत्त्वाचं असतं, कारण ते स्वतःच्या आतून आलेलं असतं. Seneca म्हणतात, सुख हे नेहमी आपल्या सोबत असावं, ते आपल्या घरात जन्माला यावं आणि ते सुख मिळवण्यासाठी आपल्याला कुणाकडे याचना करण्याची वेळ येता कामा नये. कारण जर असं सुख जर आपल्याकडे असेल तर तीच खरी स्वातंत्र्यता आहे आणि या स्वातंत्र्यतेची सुरुवात ही स्वतःच्या आतून होणार आहे. त्यामुळे तुम्हीही या प्रवासाची सुरुवात कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.